गाईज, मोठा सेलिब्रिटी भेटले आम्हाला डापोड्याचा. यो बाबा बाबा.
साप विसरला तू, साप.
साप विसरला नाही, साप तुम्ही विसरले आपण. आणि बघा आपली छोटी मूर्ती. तर चला, उद्या पण आपला दुसरा गणपती आपल्या घरी येईल. हा रुद्राच्या घरी जाणार आहे. जेव्हा आपला रुद्रा फेमस होता तेव्हा आमचा नवस होता हा. गाईज, आजचा जो माणूस मी बरोबर आणले ना, लय कामाचा. माझ्या इकडं बघा बाई, कसा मस्त सगळं सामान पकडून ठेवले तिने. नाही भाई, यांची तयारी आहो आज गणपतीत. हा, याला पहिले दाखव भाई. गाईज, ब भेटले मला फुल मार्केटला आणि ब बोलतोय तुमच्या सगळ्या कॅसेटी बघता. ब कॅसेटी बंद झाल्या, पण युट्यूबला व्हिडिओ बघता.
युट्यूबला चांगलं.
So welcome to my YouTube channel Sammy kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर गाईस, आता चाललोय मी, पहिला जातो डोंबिवलीला. डोंबिवलीला गेल्याच्या नंतर आपल्या गणपती बाप्पाला मस्तपैकी एका चांदीची माल घेणार आहे मोदकाची. आणि मागच्या म्हणजे भरपूर वर्ष अगोदर मी फेसबुकला फेमस होतो तेव्हा मी नवस बोललो होतो की मी गणपती बाप्पा आणेन पण छोटा आणेन, पण तो गणपती बाप्पाच मी तुम्हाला दाखवणारच आहे, घेऊन जाणार आहे. नवसाचा, माझ्या नवसाचा गणपती आहे आणि तुम्हाला दाखवणारच आहे. तर संध्याकाळी दाखवणार आहे मी ना. आता चाललोय मी, पहिला जातो अगरबत्ती वगैरे घेतो, मस्त फळं वगैरे. फुल मार्केटला पण जाणार आहे, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे फुल मार्केटला गेल्यावरती. बघूया आज फुल मार्केटला किती गर्दी आहे. आणि त्याच्यानंतर मी चाललो एका भिवंडीला, एक प्रमोशन आहे, पण तो प्रमोशन मी माझ्या ब्लॉगमध्ये नाही दाखवणार. जो प्रमोशन असेल तो मी माझ्या इन्स्टाच्या रील्समध्ये दाखवणार. आणि आता निघतोय मी जायला. तर चला, असं तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. नको तो सात बारा जर तुम्ही सॉन्ग जर बघितला नसेल तर नक्की बघा Sammy kalan official या यूट्यूब चॅनलवरती. आणि हा जो ब्लॉग आहे आपला, हा रुपांशच्या चॅनलवरती टाकणार आहे. तर चला, असेच तुम्ही कंटिन्यू करा आपला. फायनली गाईज, गाडीमध्ये बसलो तेव्हा बोललो होतो का गेल्या दरवर्षीप्रमाणे आपण आपल्या गणपतीला काय काय घेतो ते वस्तू आलोय आता घ्यायला. बघू यांच्याकडे आहे का नाही, त्या दिवशी बघून गेलतो मी. तर चला बघतोय, भेटले तर भेटली, नाही तर नाही. दादा, आहे का वस्तू आपली?
आहे ना.
कुठे?
आहे, दाखवतो तिकडे.
दाखवा का? ठीक आहे ठीक आहे, दाखवा दाखवा. चला आता आपली वस्तू बघूया आपण, भेटते का. गाईस, तर कशी वाटली तुम्हाला चांदीचे मोदक? आपल्या गणपती बाप्पाला घ्यायची आहे. दरवर्षी काही ना काही घेऊन जातो यांच्याकडून आणि या वर्षी चांदीचा घेऊन जाऊ. गेल्या वर्षी पण चांदीचाच घेऊन गेलेलो ना.
हे बघा, इथे पण भरपूर काय काय आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथे प्रमोशन करायला नाही आलं, आपल्याच दुकानवाला आणि चांगला आपल्या वळखीचा आहे म्हणून. गाईस, तर चला, मगाशी बोललो होतो प्रमोशन करायचं, एक प्रमोशन करून सुद्धा आलोय आता आम्ही. आणि आज पहिल्यांदा शिवानीला घेऊन गेलेलो मी प्रमोशनला आणि मस्त शिवानीकडे कंटेंट भरपूर आहेत आणि शिवानी फेमस सुद्धा आहे. 1,15,000 सबस्क्राईब आहे तिचे यूट्यूबला आणि 1.5 लाख काय 1,30,000 का काहीतरी इंस्टाला फॉलोअर्स सुद्धा आहेत तिचे. एक माझी फ्रेंड आहे, तिने ओळख करून दिली का तुला बोलतो भरपूर सारे प्रमोशन येतात आणि प्रमोशनमध्ये बोलायचं पण असतं चांगला चांगला. तर शिवानीला भरपूर काही गोष्टी बोलता येतात आणि तिच्याकडून भरपूर काही मी पण आज शिकलो. आणि तिच्या व्हिडिओ तुम्ही बघा, श्री स्वामी समर्थांचे असतात आणि छान कंटेंट असतात तिचे. तर हाय शिवानी.
हाय, हॅलो गाईज.
कशी आहे? कशी आहेस?
मस्त एकदम.
आणि पहिल्यांदा आज तू माझ्यासोबत आहेस आणि आज पहिलीच भेट आपली झाली, पहिलाच प्रमोशन सुद्धा केला आपण. कसं वाटलं तुला?
खूप छान होतं.
छान होतं ना?
छान वाटलं मला.
आणि गिफ्ट काय भेटली?
लिपस्टिक.
<laughs> दाखव ना कुठे आहेत ती. हिला लिपस्टिक गिफ्ट भेटलेली आहे आणि मला स्किनसाठी पण त्यांनी दिलाय थोडासा प्रोडक्ट. आणि आम्ही कुठे गेलेलो माहिती आहे का? कुठे गेलतो शिवानी आपण?
नाईस ब्युटी सेंटरला.
नाईस ब्युटी सेंटरला गेलतो. त्या रील्स नक्की तुम्हाला आम्ही अपलोड करू, कारण की त्यांनी मला फक्त सांगितलं होता का तू रील्सच बनव, ब्लॉग नको बनवू. त्याची मुलं आम्ही रील्सच बनवल्या. हे बघा, हिला लिपस्टिक गिफ्ट भेटली बघा. आणि मला काय काय भेटले? दोनच वस्तू दाखव, तिसरी वस्तू नको दाखवू ती.
हो.
<laughs> गाईस, तर बघा, हे बघा मला काय दिले त्यांनी.
ये देखो.
बोलतो तू शूटला जातो ना, हे यूज कर रोजच्या रोज. मी बोललो ठीक आहे चालेल. मग आता मी हे यूज करणार आणि आता जाणार जरा आपल्या गुरूंचं दर्शन घेणार. म्हणजे 10 दिवस दर्शन घ्यायला भेटणार नाही, जातो गुरूंचं दर्शन घेतो आणि मग त्याच्यानंतर मग मी जाणार आपला नवसाचा गणपती आणायला. आणि कारण की आपण काही एवढा मोठेपणा नाही करणार. लय फेसबुकला फेमस होतो तेव्हा नवस बोललेलो, तेव्हा आपले दिवस खराब होते, वाईट होते, त्याच्यामुळे मी नाही आणला. आणि तो गणपती आपल्या घरी नसेल, तो गणपती रुद्राच्या घरी असेल. कारण की ज्या घरामध्ये नवस बोललेलो त्याच घरामध्ये आपण तो गणपती 5 वर्षासाठी आणणार आहे. आणि आपली मूर्ती असणार आहे छोटी, तुम्हाला माझी मूर्ती सुद्धा दाखवणार आहे. आणि नक्कीच माझा ज्या दिवसाला घर होईल तेव्हा माहीचा गणपती, आपला मागेचा गणपती असतो तो सुद्धा आपल्या घरी 5 दिवसाचा असणार आहे. तेव्हा माझे जेवढे इन्फ्लुएन्सर असतील इंस्टाग्रामवरचे, शिवानी तर आता नवीन फ्रेंड झालेली आहे आणि ते आता आपल्या सोबतच असणार. नवीन नवीन कंटेंट सुद्धा घेऊन येऊ आम्ही तुमच्या भेटीसाठी.
नक्की.
तिला बोललो मी का कंटेंट काहीतरी करत जाऊ आपण.
तर ती बोलली नक्कीच. आणि खरंच छान तिचे कंटेंट असतात, मला आवडले. आणि असं तर आम्ही सोबत राहून व्हिडिओ वगैरे चांगल्या बनवू. आणि ती मला दादा बोलते आणि शेवटी दादा बोलली म्हणजे ती बहीणच झाली आपली. तर चला, अशा तुम्ही आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. बाकी आता शिवानीला विचारू, शिवानी तुला अजून काय बोलायचं आहे का माझ्या ब्लॉगमध्ये?
नाही, खूप छान वाटलं दादासोबत भेटून आणि नक्कीच आम्ही पुन्हा काही ना काही घेऊन तुमच्यासमोर नक्कीच येऊ.
आणि तुझ्याकडे कंटेंट किती आहेत आता?
कंटेंट आहेत आपल्याकडे, करत राहायचे, काही ना काही चालू असतं.
आणि मेकअप आर्टिस्ट पण आहे का तू?
क्रिएटिंग वगैरे. नाही नाही, माझं ब्युटी पार्लर आहे, मम्मी आणि दीदी आहेत माझ्या.
नाही का?
हो,
ओके ओके. हिचा मम्मीचा सलून आहे.
सलून आहे आमचं कल्याण ईस्टला.
आणि तुझा?
माझं स्किन केअरचे ब्रँड आहे माझं, त्याचं हे आहे, माझे प्रोडक्ट्स आहेत, ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स आहेत.
स्किनचा मग मला सांग नाही, मी माझा कसं जाईल डायरेक्ट?
सांगते ना, सांगते.
हा ना, मला पण हा डाग घालवायचा आहे ना.
घालो घालो, जाईल.
जाईल, नक्की जाईल ना?
जाईल, नक्की जाईल.
ठीक आहे, तर चला, शिवानीने थोडंसं आता आपल्याला आयडिया दिलेली आहे डाग घालवण्याचा, कारण की ना भरपूर शूटमध्ये नोटीस केला मी, खूप खराब दिसत होता. तर याला लवकरात लवकर आपण घालू आता या डागाला.
हम्म, घालवायला पाहिजे.
आणि चला तर आपल्याला जायचं आपल्या गणपतीची मूर्ती आणायला. तर आपल्या ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा. आणि ट्रॉफिक अशी झालेली आहे ना आता जबरदस्त. दाखवू का ट्रॉफिक पण तुम्हाला? चला, आता 10 दिवस यायला भेटणार नाही, गुरूंचं दर्शन घेऊ दे. गुरु काल आपला गाणं पडले आहे का नको तो सातबारा.
ओम काळेश्वरी आई जगदंबा, तुझा नको तो सातबारा चांगला पूर्ण इथे पूर्ण फेमस होईल, काय काळजी करू नकोस, भगवती तुझ्या पाठीशी आहे. बोलता मांडलच्या काळीचं चांग भलं. नको तो सातबारा म्हणून जे गाणं निघाले ते चांगलं ऑल इंडिया फेमस होऊ दे आई जगदंबा, आणि चांगले त्याला लाईक येऊ दे, चांगले सबस्क्राईब होऊ दे. महाशक्ती खरोखर नको तो सातबारा म्हणून ज्याप्रमाणे जे काढले लेकरांनी जी काही मेहनत केलेली आहे त्यांच्या मेहनतीला यश बरकत दे आणि सगळ्या गोष्टीतून सुख समाधान लागू दे, चार लोकांना झेंडा दे.
कशी ट्रॅफिक बघा, मगाशी दाखवणार होतो पण नाही दाखवली, पण आता नक्कीच दाखवतो ट्रॅफिक. बघा बघा आता ट्रॅफिक बघा. ही मगाशी तिकडून येताना होती, आता घरी जाताना. म्हणजे गणपतीला जायचं का नाही आपण कुठं?
जायला लागेल, पण हे ट्रॅफिकच असेल तर वेळ होईल.
हा, तर मला पण गणपती घेऊन जायचं आहे घरी, पण हे ट्रॅफिकने तर तुम्हाला सांगतो असं वांदे गेलेत ना. आणि आपल्या नवसाचा गणपती पण तुम्हाला दाखवायचा होता आपला, पण आता बघू दाखवायला भेटते का नाही भेटत, काय सांगू शकत नाही. चला कंटिन्यू तर राहा तुम्ही, बघा पुढे काय होतं ते पण दाखवा आता. चला चला, आज शिवानीला घेऊन चाललोय मी
पावली करत.
फुल मार्केटला चाललोय आम्ही, कारण की तिला सोडायचा घरी आणि त्याच्या मला घरा सोडायला भेटला नाही मला, म्हणून तिला बोललो पहिले फुल मार्केटला जाऊ, मग त्याच्यानंतर तुला बरं घरी सोडतो, कारण की रस्ता तो आहे ना घरी जायचा. त्याचे मला परत तिला सोडून परत फुल मार्केटला यायला रास टाइम होईल मला. खरं शिवानी, बरोबर की नाही?
हो.
चला, आणि गाड्या बघा फुल मार्केटला, ही गाड्याच गाड्यात गाड्याच गाड्यात रास गाड्यात, नुसती पब्लिकच आहे. जागा येता मस्त आता फुल मार्केटमधून. आणि उद्याचे गणपती बाप्पाची तयारी करू दे जोरान.
अजून माझा गणपती न्यायचा घरा मला, म्हणजे तिकडे रुद्रेच्या घरा तो कवा न्यायला भेटते ना कवा नाही. चला तुम्ही अशीच कंटिन्यू राहा. तर जाता फुल मार्केटमध्ये तर मस्त फुला घेता गणपतीला, फुलाने हारबीर आजच घेऊन ठेवता. गाईस तर चला आता आपण फला घेतलेली आहेत आपल्या गणपती बाप्पाला आहे. हे आईने सांगल्या ना आईची फला न्याऊ दे मोठ्या आईची, म्हणजे आपला 5 दिवसाचा गणपती असतो ना आपल्या घरी, त्याच्यासाठी. किती घेतले र? हा आवर माग. गाईज मोठा सेलिब्रिटी भेटले आम्हाला डापोड्याचा. यो बाबा बाबा,
साप विसरला तू साप.
साप विसरला नाही, साप तुम्ही विसरल्यास.
बस गप.
फोन केला उचलीत नाही. त्या दिवशी घराजवळ होतो तरी तुम्ही फोन नाही उचलला, तुझ्या घराजवळ होतो त्या दिवशी.
नाही नाही, तिकडं बाकी कमी येणार होतो तिकडं, मला नेला नाही.
बाकी आपला बघला का नको तर सातबारा कसा झाला कडक ना.
हो, एक नंबर. सगळं स्टेटसला ठेवलं माहित आहे ना आम्ही दोघावी.
हा काकूला बोलवलेली पण आलाच नाही तू काकूला जेवण.
हा, नाही रे, मला टाइमच नव्हता तिला.
ते गणपती घरा.
गणपती नाही करा दादाचे इकडं यशोदा ताईचे.
हा चालेल चालेल, येता जरा आम्ही.
आज पण आज.
गाईज ब भेटले मला फुल मार्केटला आणि ब बोलतोय तुमच्या सगळ्या कॅसेटी बघता. ब कॅसेटी बंद झाल्या पण युट्यूबला व्हिडिओ बघता,
युट्यूबला आम्ही बघतो.
युट्यूबला बघता. हो हो ब बघा गाईज, बघा एवढे वया झाले तरी माझ्या व्हिडिओ बघता. ब अशाच बघत राहा, असाच आशीर्वाद दे.
देतो लेकाला.
हा ये वर्षी गणपतींचं 20 गाणी येले ना आपले 20 गाणी. अरे भाई यो एक ब्लॉगर आले इकडे.
मस्त आहे लेका.
मस्त मस्त. हो
आशीर्वाद.
गाई तरी मावशी सांगतो मोबाईल मध्ये दाखव मोबाईल. मावशी काय हा केवढा आला ना भाई, बस क बाबा. गाईज आजचा जो माणूस मी बरोबर आणले ना लय कामाचा माझ्या इकडे बघा भाई कसा मस्त सगळा सामान पकडून ठेवले तिने. नाही भाई यांची तर आव आज गणपतीत. हा याला पहिले दाखव भाई, 500चा हार आणि मला 600 दिला का रे?
500 नाही, 200ला घेतले, 200ला.
<laughs> जाऊ दे गाई, किती कमी केले रे? 100 रुपये कमी केले का? 100 रुपये कमी केले, 100 रुपये. काहीच तर परत फिरून गेलतो मी फुल मार्केटमध्ये, कारण की रुद्राच्या पप्पाचा फोन आलता, बोलतो गणपती घ्यायला येता, बोला हो येतो. बोलतो तुम्हाला थांबले अजून निघले ना, परत थांबा नका निघू आलोच ना. परत हार घेतलाय मीनी पण हार घेतलाय, पण शिवानीने जाम भारी काम केलं ग गाईच. पहिल्यांदाच आज वलक झाली आणि पहिल्यांदा वलक झाल्याच्या नंतर तिने लय हेल्प केली. पूर्ण घरांचं सामान तिने बघा कसं हातान पकडून ठेवले. वाह क्या बात. <laughs> इकडे बघू बघू शिवानी कसं वाटतं आता?
छान वाटतंय. चला,
शिवानी चल बाय, thank you thank you so much.
अलविदा बोलने का भी समय आ गया है. bye.
आणि शिवानीने आज खूप वेळ दिला मला, वेळात वेळ करून, आणि खरंच पुन्हा एकदा शिवानी तुला thank you so much. तर चल मला जायचं आहे आणि खूप वेळ दिला तुम्ही.
नक्की, येस.
<laughs> चल बाय.
हो हो, भेटू पुन्हा, बाय.
हो नक्की नक्की. चला गाईज, खरंच पहिल्यांदा आली पण खूप चांगली मुलगी आहे. आणि खरंच फुल मार्केटमध्ये मी सामान घेत होतो, अरे दादा मी सामान पकडू का, तिने सामान वगैरे पकडला आणि पब्लिक पण भरपूर सारी फोटो वगैरे काढत होती माझ्यासोबत. आणि चला आता चाललो आपला छोटा आपला मानाचा गणपती, म्हणजे आपल्या माझ्या नवसाचा गणपती. काय भरपूर दिवसानंतर मित्राच्या धाब्यावर आले आहो. बाईने काय आणले? काजू बदाम पिस्ता चिकन कस्तुरी. आकाश भाईचं ब्लॉग बघलं तर भाई लय डेंजर असताना आली. नुसतं जिमला जात, आता डाएट खाता हो ना. आता चाललो ऑफिसला ना, चाललो आता कुठे जिम धाब्यावर. <laughs> काही चला भूक लागली आता खाता हो. पहिल्या बऱ्याच दिवसांची आले इथं यायचं यायचं जरा आता माजमोराला बघू का. तर चला काय आता आपला गणपती बाप्पा घेतलेला आहे, कारण की हा मोठा आहे आणि हा छोटा. म्हणजे मी बोललो होतो का मोठा गणपती तर असतं, छोटा गणपती घेऊ आपण. तर छोटा गणपती घेतलाय आता आपण. आणि बघा आपली छोटी मूर्ती. तर चला उद्या पण आपला दुसरा गणपती आपल्या घरी येईल. हा रुद्राच्या घरी जाणार आहे. जेव्हा आपला रुद्रा फेमस होता तेव्हा आमचा नवस होता हा, आणि मी नवस बोललेलो का जेव्हा आपला चांगला होईल तेव्हा 100% आपला गणपती असेल. आणि अजून एक माहीचा गणपती जेव्हा आपला बंगला होईल तेव्हा आपल्या घरी नक्की येईल. ते पण बघा, तो तर लय मोठा धमाका असेल आणि तो विसर्जनचा बी आणि आणण्याचा पण काहीतरी वेगळा असेल. तर चला आता घेऊन जाऊ आपण हा आपला गणपती बाप्पा रुद्राच्या घरी. ए आमच्या बाप्पाला नीट ठेवशील ना? हा दोन टाइम जेवायला द्यायचा नक्की ना? हा बघ पाया पर, पाया पर. अरे बाबा, अरे बाबा. चला बाहेर पडता पाऊस नाही. इकडं मखर वगैरे आता आम्ही रेडी केलेली आहे गाईस. आणि तुम्ही बघू शकता हे बघा मंडपची कशी झालर. हे बघा गाईस झालरचं काम चालू आहे सध्या. मांडवाला आणले सिद्धेश कालन. गाईस बघा कसं स्टॅपनर मर्द. <laughs> जोरान काम चालू भाईचा, जोरान एकदम. आणि इकडे बघा पाऊस, याला बोलता पाऊस. शेरपा नाही घाला काही? हा खाला गे मग जेवायला काय आणले आज?
काहीच नाही, चायनीज.
ये मग जेवायला काही नाही आणला? हा भाकरी माटाम बिटाम काहीच नाही. तर खाला ना चायनीज. मा मा आता मी चालले आणायला, आता चालले आणा, लोक झोपल्यावर चालले आणायला. इकडे बघा गायची इथं नुसती गडबड. इथं बाई शेट माणूस आहे, इथं आवरण कोणीच शेट नाही, तवरा इथं शेट माणूस आहे. कसं गालगुज असतं बा, आदेश पाडेल असतं नुसतं. बाई नुसतं पेट्रोल टाक घाल किशान, पेट्रोल टाक घाल किशान.
भाई इथं मोबाईल कोण हिमतीवर येत ना भाई, मोबाईल हिमतीवर घेतला
परफेक्ट आहे या नियोजन.
आणि गाडी बोलतो कोण हिमतीवर घेत नाही. इथं भाईने कॅश वर हप्त्यावर बी ना <laughs> कसा लाजतो बा. कॅश वर ना रुई, कॅश वर. चला, उद्या इथे आपले पप्पा येणार आहेत घरी. आज मकार खाली आहे, उद्यापासून भरलेली भाई गाय भरलेली आपली मकार. इथं लाईट बीटचं काम केलेलं आहे. ए जांभूल आणू.